स्वस्तात कॉपर वायर देण्याच्या बहाण्याने लूट करणाऱ्या टोळीच्या निजामपूर पोलिसांनी आवळल्या मुसक्या मुंबईतील एका पार्टीला स्वस्तातील कॉपर वायरचे आमिष दाखवून त्यांची लुटमार करणाऱ्या टोळीला अवघ्या बारा तासात जेरबंद करण्यात निजामपूर पोलिसांना यश आले आहे या टोळीतील तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून तेरा लाख पन्नास हजारांची रोकड पोलिसांनी जप्त केली आहे मुंबईतील इंजिनिअरिंग वर्कशॉ चे मॅनेजर सर्वेश सोनाळकर यांच्याशी फेसबुकद्वारे संपर्क साधत आमच्याकडे उत्कृष्ट दर्जाची कॉपर वायर असून आम्ही ती तुम्हाला निम्मे असे आमिष संबंधित आरोपींनी दाखविले त्यानुसार चव्वेचाळीस टन कॉपर वायर दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांत देण्याचे ठरले त्यासाठी चोरट्यांनी बावीस तेवीस लाखांची आगाऊ रक्कमेची मागणी केली त्यानुसार मुंबईतील इंजिनिअरिंग वर्कशॉप चे मालक व त्यांचे काही सहकारी हे दोन चार चाकी वाहनांनी पेटले गाव शिवारातील कंपनी जवळ आले असता सुझलॉन कंपनीच्या गेट वर हे त्यांनी या संबंधितांकडून त्यांच्या ताब्यातून बावीस लाख तीन हजारांची रोकड दोन लाख पंचावन्न हजार रुपये किंमतीची सोन्याची अंगठी सोन्याची चैन घड्याळ एटीएम कार्ड असा जवळपास चोवीस लाख अठ्ठावीस हजारांचा मुद्देमाल लुटून पोबारा केला होता अखेर या टोळीच्या मुसक्या आवळण्यात निजामपूर पोलिसांना यश आले आहे आ, ही जी घटना आहे याला पोलिस याच्यामध्ये आम्ही ड्रॉप केस अशी म्हणतो याच्यामध्ये फिर्यादी आहे हरीश पवार याचे इंजिनिअरिंग फर्म आहे मुंबई येथे आणि त्याचा एक मॅनेजर आहे सर्वेश सोनालकर त्याच्यामध्ये आपण जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये अमित नाईक हा मुख्य आहे आणि एक अनुप शर्मा नावाचा सूरतचा एक आरोपी आहे या दोघांनी सर्वेश सोनाळकरला फेसबुकवर कॉन्टॅक्ट केला आणि त्याने असं सांगितलं की आमच्याकडे अतिशय चांगल्या प्रतीच्या कॉपर वायर आहेत आणि आम्ही तुम्हाला त्या निम्म्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला ते देऊ तर यांचा एक डील झाला म्हणजे हरीश पवार सर्वेश सोनाळकर अमित नाईक अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या तिघांचा म्हणून असा एक डील झाला की जवळजवळ चौवेचाळीस टन कॉपर वायर आम्ही तुम्हाला दोन कोटी लाखामध्ये दे देऊ परंतु त्याचा जे इनिशियल अमाऊंट आहे साधारणतः बावीस तेवीस लाख रुपये ते, ते, ते तुम्ही आम्हाला आम्हाला द्या या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे हे सगळं फेसबुकवर झालेलं आहे या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे फिर्यादी पार्टी आणि त्यांचे काही बॉडीगार्ड हे सगळे जामदा गावाच्या जा, जवळ आले असतात काल साधारणतः दोन वाजेच्या सुमारास या संबंधित आरोपितांनी आणि आणखी तीन चार आरोपी त्याचे नाव निष्पन्न आता करणं योग्य नाही या आरोपींनी त्यांच्याकडील पैसे देखील काढून घेतले आणि त्यांची सोन्याची चेन आणि अंगठी देखील आणि काही दोन मोबाईल देखील काढून ते पळून गेले या अनुषंगाने निजामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि एसडीपीओ यांनी अतिशय चांगली कामगिरी करून त्याच्यापैकी या तीन आरोपींना म्हणजे अमित नाईक अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या तीन आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याकडून जवळजवळ तेरा लाखाचा कॅश आपण हस्तगत केलेले आहे आणि तीन मोबाईल फोन देखील आपण हस्तगत केलेले आहेत त्याच्यामध्ये जे तीन आरोपी आता अटक होणे बाकी आहेत त्यांच्याकडनं आम्ही लवकरच अटक करू उर्वरित कॅश देखील आम्ही शंभर टक्के रिकवर करू या माध्यमातून मात्य। आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की या प्रकारच्या घटना अनेकदा या भागात घडलेल्या आहेत त्याच्याप्रकारे तुम्हाला आम्ही सोनं देतो स्वस्तामध्ये देतो कॉपर वायर देतो आणखी कुठल्या कुठल्या चांगल्या प्रतीच्या वायर्स आम्ही तुम्हाला या कंपनीतनं चोरून आमच्याकडे आहेत असं खोटं सांगितलं जातं आणि तुम्हाला इथे लुबाडण्यात येतं तर या अनुषंगाने कोणीही या प्रकारच्या ट्रॅपला बळी पडू नये असं पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येतं